नाण्याच्या दोन बाजू. नाण्याच्या दोन बाजू असतात हे वाक्य आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे, पण ह्या वाक्याचं खरं अर्थ समजायला वेळ लागतो. एक बाजू असते खरी, स्पष्ट, प्रामाणिक, पारदर्शक आणि दुसरी बाजू खोटी, बनावटी, स्वार्थी आणि फसवी. या दोन बाजूंच्या संघर्षात जग चालतंय. प्रश्न इतकाच आहे की आपण कोणत्या बाजूला उभं आहोत. तुम्हाला स्वतःला विचार करावा लागेल, मी खरंच खरा माणूस आहे का, की फक्त दाखवतोय तसा? आणि जर खोटेपणात अडकत चाललोय तर तिथून बाहेर कसं यावं? नाणं फेकलं की एकच बाजू वर येते. आयुष्यातही तसंच होतं. आपण जेव्हा एखादं नाणं हवेत उडवतो तेव्हा ते दोन पैलू घेऊन फिरतं, पण शेवटी फक्त एकच बाजू वर येते. आयुष्यातही एखाद्या व्यक्तीचा खरा चेहरा किंवा खोटा चेहरा एक दिवस समोर येतोच. सुरुवातीला दोन्ही बाजू दाखवल्या जातात, पण वेळ ही खरी कसोटी असते. आपण खोटं बोलून, खोटं दाखवून लोकांना फसवू शकतो काही काळासाठी, पण कायमचं नाही. कारण खोटं जास्त काळ टिकत नाही आणि खरं लपून राहत नाही. जे खोटं वागतात ते यशस्वी वाटतात, पण शांत नसतात. बघा ना, समाजात असे अनेक लोक आहेत जे बनावटी हसतात, बनावट सहानुभूती दाखवतात, बनावट मैत्री करतात आणि लोकांना वाटतं की हे किती स्मार्ट, किती गोड, किती शहाणे. पण रात्री झोपताना ते स्वतःशी प्रामाणिक राहू शकत नाही. त्यांच्या अंतरात्म्याला ते उत्तर देऊ शकत नाही. खोटं वागणं म्हणजे एक शर्यत, जिथे तुम्ही रोज तुमच्याच सावलीशी लढत राहता. खरी माणसं सहन करतात, पण खोटं बनत नाही. खरं बोलणं कठीण असतं, कारण खरं बोललं की लोक दुखावतात, रागवतात, सोडून जातात. पण तरीही काही माणसं खरंच राहतात. ते खोटेपण स्वीकारत नाही. ते म्हणतात, सगळ्यांना खुश ठेवण्यासाठी खोटं होणं मला मान्य नाही. मी कमी लोकांना खुश ठेवेल, पण खरा राहीन. ही खरी बाजू असते, जिथे तुम्ही स्वतःशी प्रामाणिक असता. खोटं चेहऱ्यांवर मुखवटे असतात, खऱ्यांवर आत्मविश्वास असतो. जगात आज कितीतरी लोक फेसबुक, इंस्टाग्रामवर हसतायत, पण मनातलं दुःख लपवतायत. ते स्वतःच एक बनावट रूप समाजासमोर ठेवतात. मग लोक त्यांना फॉलो करतात, पण त्यांना कळत नाही की ते केवळ एक मुखवटा आहे. खरं व्यक्तिमत्व म्हणजे ते जेव्हा तुम्ही जगासमोर न, न येता सुद्धा तुमचं अंतरंग स्वच्छ ठेवता. का काही लोक खोटेपणात जगतात? कारण त्यांना समाजात दाखवायचं असतं की ते खूप सुखी आहेत. कारण त्यांना लोकांचं अप्रुव्हल हवं असतं. कारण त्यांना वाटतं की खरं बोललं तर लोक दुरावतील. कारण त्यांना सवय लागलेली असते खोटं हसणं, खोटं बोलणं, खोटं वागणं. पण सत्य हे असतं की जे खोटं दाखवत असतात ते खूप थकलेले असतात. खरी बाजू निवडणं म्हणजे धाडस. खरं वागणं म्हणजे सगळ्यांनाच पटेल असं नाही. कधी कधी तुमच्या सत्यामुळे लोक दुखावतील, तुम्हाला टाळतील, चुकीचं समजतील, पण तरीही तुम्ही खरे राहाल हेच सर्वात मोठं यश आहे.
आज समाजाला चाटकी देणारे लोक आवडतात, पण निखळ प्रामाणिकपण दडपून टाकलं जातं. म्हणूनच जर तुम्हाला शांत झोप हवी असेल तर खरे राहा, प्रामाणिक राहा. खोटेपणा तात्पुरता यशस्वी, कायमची अस्वस्थता. एक खोटा चेहरा काही वेळ तुमचं करिअर, नातं, कीर्ती वाचवेल, पण रोज त्याच खोटेपणाचं ओझं वाहून जगणं म्हणजे एक कठोर शिक्षा आहे. खोटं जीवन म्हणजे दिवसा दिखावा आणि रात्री आत्मग्लानी. खरी बाजू का हवी? कारण तीच टिकते, कारण तीच शांतता देते, कारण तीच आत्मसन्मान देते, कारण तीच आयुष्यात खरा अर्थ सांगते, कारण तीच तुम्हाला अंतःकरणातून सुख देते. खरं राहणं म्हणजे लोकांसाठी नाही, स्वतःसाठी जगणं. स्वतःचा एकदा विचार करा, मी कोणत्या बाजूला आहे? मी खोटं हसतो का? मी समाजात एक, घरी दुसरा असतो का? मी जे नाही ते दाखवतो का? मी स्वतःच्या मनाशी प्रामाणिक आहे का? जर उत्तर हो अशी मिळत असतील तर आजपासून बदलायला हवं. कारण खोटं जीवन म्हणजे एक दिवसापुरता देखावा, पण आयुष्यभराची शिक्षाच आहे. नाण्याच्या दोन्ही बाजू पाहिल्यावर निवडा खरी बाजू. शेवटी निर्णय तुमचाच आहे. तुम्हाला खोटेपणात यश हवं आहे का, की प्रामाणिकतेत शांतता? एक नाणं बाजू बदलू शकतं, पण माणूस बदलतो तेव्हा आयुष्य बदलतं. खोटं राहून यशस्वी झाल्याचं शेवट काय? इतिहासात असे अनेक लोकांची नावे आहेत जे खोटेपणाच्या जोरावर यशस्वी झाले, पण शेवटी बदनाम, त्रस्त आणि एकटे झाले. त्यांच्याकडे पैसा होता, प्रसिद्धी होती, पण मनशांती नव्हती. जिथे खोटेपण आहे तिथे आत्मसन्मान नसतो, आत्मगौरव नसतो. खरी माणसं जरी कमी असतात तरी प्रभावी असतात. सत्य बोलणारे लोक नेहमी लोकप्रिय नसतात, पण ते कायम लक्षात राहतात. असे लोक समाजाला दिशा देतात. त्यांचं बोलणं खरं वाटतं, त्यांच्या डोळ्यात विश्वास असतो. खरं राहणं म्हणजे सर्वात मोठं बंड आहे अशा जगात जे खोटेपण स्वीकारलेलं आहे. तुमच्या आयुष्यात एक वेळ अशी येईल जेव्हा खरा चेहरा हाच सर्वात मोठं शस्त्र ठरेल. तुमच्या नात्यांमध्ये, करिअरमध्ये, आयुष्यात एक वेळ अशी येते जिथे खरेपणा हाच तुमचा आधार असतो. तेव्हा लोक म्हणतील, हा माणूस वेगळा आहे, याच्या बोलण्यावर विश्वास ठेवता येतो. शेवटचं सत्य, खोटा चेहरा टिकत नाही, खरा चेहरा झळकतो. सत्य झाकून ठेवणं म्हणजे उष्ण सूर्याला झाकण्याचा प्रयत्न, कधीतरी तो चमकतोच. तसंच खोटा चेहरा कितीही अट्रॅक्टिव्ह, फेमस, इम्पॅक्टफुल वाटला तरी तो शेवटी काळाच्या ओघात हरवतो. खरी बाजूच निवडा, तीच आयुष्य देईल. खोटेपणा सहज असतो, पण खरेपणा प्रभावी असतो. खोटेपणा लोकांसाठी असतो, पण खरेपणा स्वतःसाठी. खोटं बोलून तुम्ही जिंकू शकता, पण खरा राहून तुम्ही जगाल. नाण्याच्या दोन बाजूंपैकी मी कोणती बाजू आहे? खरा चेहरा जो जिंकत नाही कदाचित, पण हरतही नाही. खोटा चेहरा जो जिंकतो जास्त, पण हरतो आतून. तुमचा चेहरा तुमचा आत्मा असावा, मुखवटा नाही. खरं रहा, प्रामाणिक रहा आणि खरी बाजूच शेवटी जिंकते.
तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असे सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.